नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात आता जे आहे ते पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार आहे संपूर्ण अपडेट पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण काय करतात, व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. जे सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना रोजची रोज हवामान अंदाज या चॅनलवरती सर्वात आधी पाहायला मिळेल. तर चला आता सबस्क्राईब तर केलंच असेल, संपूर्ण अपडेट पाहूयात. जर आजची परिस्थिती पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तो भाग म्हणजे अकोला, संभाजीनगर, जळगाव, नांदेडचा भाग आहे, बीड, लातूर, इकडे अहिल्यादेवीनगरचा का भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. दुपारनंतर पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर आता शेतकरी मित्रांनो आपण जर विदर्भाचा विचार केला, नागपूर, चंद्रपूरपर्यंत पावसाचं वातावरण आहे. गोंदिया, गडचिरोलीकडे पावसाचं वातावरण पाहायला मिळत आहे. लोणारकडे पावसाचं वातावरण आहे. इकडे पाहायला गेलं तर सोलापूर, अकलूज, सांगली या ठिकाणी हलकं मध्यम पावसाचं वातावरण तयार होतानाच आपल्याला दिसून येत आहे. जास्त जोरदार राहणार नाही, परंतु हलक्या मध्यम स्वरूपात पाहायला मिळू शकतं. अशी स्थिती आपल्याला तेवीस तारखेला पाहायला मिळत आहे. आता चोवीस तारखेला पाहायला गेलं, आता चोवीस तारखेला पाहू शकता इकडे बीडच्या भागामध्ये हलकंसं वातावरण राहील. मात्र इकडे पुसद, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर, गोंदिया, भंडारा या ठिकाणी गडचिरोलीच्या भागामध्ये आपल्याला जे आहे ते चांगला पाऊस पाहायला मिळणार आहे. उमरेड, वर्धा असेल, आर्वी असेल या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. चोवीस तारखेला एका दुसऱ्या ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील पाहायला मिळू शकते. असं वातावरण आपल्याला तयार होतानाच दिसून येत आहे. आता आपण उत्तर महाराष्ट्रातील भाग देखील पाहणार आहोत. इकडे कारंजा असेल, आता विदर्भातील वाशिम असेल, पुसद असेल, यवतमाळ, वर्धा, आर्वी, पुन्हा नंतर इकडे नेर आहे, दरवा आहे, रुई आहे, पुन्हा इकडे तुळजापूर आहे. पुन्हा शेतकरी मित्रांनो इकडे पाहायला गेलं तर काटोल असेल, याही ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. जर आता आपण पंचवीस तारखेला पाहायला गेलं, पंचवीस तारखेला राज्याच्या कोणत्या भागात पाऊस राहणार आहे, तर पंचवीस तारखेला जे आहे ती पावसाची शक्यता आता कमी होताना दिसत आहे. पंचवीस तारखेला जास्त जोर राहणार नाहीये, आपल्याला फक्त ढगाळ स्थिती पाहायला मिळेल. त्यातली त्यात पावसाची शक्यता फक्त पश्चिम महाराष्ट्र व कोकणातील रत्नागिरी असेल, दापोली, सातारा व सांगलीच्या काही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. इतरत्र पावसाची शक्यता नसणार. रोजची रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुमचा जिल्हा देखील कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.